मकर संक्रांतीनिमित्त काखे येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मागासवर्गीय महिला बहुउद्देशीय सहकारी संस्था यांच्या वतीनं हळदीकुंकू कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. यावेळी सौ शोभा तानाजी वाघमोडे यांच्या हस्ते संचालकांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. गावातील असंख्य महिलांनी उपस्थिती लावली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा सौ रोहिणी प्रकाश गोरड, उपाध्यक्षा सौ शोभा बिरू गावडे, सचिव सौ मेघा आळोबा गोरड, संचालक सौ सुप्रिया सचिन गोरड, सौ गीता संतोष जाधव, सौ मेघा दत्तात्रय शिनगारे, सौ सीमा भिकाजी झोरे व श्रीमती संगीता महिपती जाधव यांच्या उपस्थितीमध्ये तिळगुळ व भेटवस्तू वाटप करण्यात आली. या कार्यक्रमाचे नियोजन सौ शोभा तानाजी वाघमोडे यांनी केलं. यावेळी संस्थेच्या वतीनं त्यांचे व उपस्थित महिलांचे आभार प्रकट करण्यात आले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.